राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते शेतकरी पुतळ्यापर्यंतच्या रस्ते कामात अडथळे निर्माण करणाऱ्या कृषी कार्यालय अधीक्षक, धुळे मनपा, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात माजी आमदार अनिल गोटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात देहत्याग आंदोलनाला सुरुवात केली होती. गोटेंनी सुरू केलेल्या आंदोलनाची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांनी दोन दिवसात रस्त्याचे काम सुरू करणार असल्याचे आश्वासन दिल्याने अनिल गोटे यांच्या आंदोलनाला यश आलं आहे. त्यांनी तुर्तास आंदोलन मागे घेतले आहे. या रस्त्याकरिता माजी आमदार अनिल गोटेंनी शासनाकडून बेचाळीस कोटी रुपये मंजूर करून आणले होते. एकतीस जुलैपर्यंतच या निधीची मुदत असल्याने सदरचा निधी परत जाऊ नये याकरिता माजी आमदार गोटे यांनी दोन दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत देहत्याग आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र इशारा देऊनही रस्ते कामाला सुरुवात न झाल्याने माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वात लोकसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांनी लोकसंग्रामच्या कार्यालयापासून ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयापर्यंत वाजत कार्यकर्त्यांसह गोटेंनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात देहत्याग आंदोलनाला सुरुवात केली. आंदोलनाला सुरुवात करताच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांनी दोन दिवसात रस्ते कामाला सुरुवात करणार असल्याचं आश्वासन दिल्याने गोटेंनी तुर्तास आंदोलन मागे घेतले आहे.
सात बाराच्या उतार्यावर यांचं नाव आणि आता सांगतात ते पशुसंवर्धन खात्याच्या मालकीचे. तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने या सगळं महापालिकेचा कारभार या बाबतीत अतिशय नीचपणाचा आहे. माझा शब्द नीट लक्षात घ्या, नीचपणाचा. काय महापालिका आयुक्त काय ह्या चुकून महिला आहेत, त्या पुरुष असतात त्यांनी दाखवलं असतं काय केलं. नीट लक्षात घ्या, मी काय सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये शास कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेतली, त्यांनी सांगितलं ताबडतोब ती जमीन यांना द्या खताच्या खड्ड्याची. मला कळत नाही कुठल्या खड्ड्यावर त्यांचं प्रेम आहे, खताच्या खड्ड्यावर. काय आम्ही कायमची सोय करून देऊ तुमची, सर बाजूला व्हा ना, ते करायचं नाही. टी डी आर द्यायचा आहे तो द्यायचा नाही. आणि मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल लागलाय की जैन संस्थेने बेकायदेशीरपणे डेव्हलपमेंटच्या रस्त्यावर अतिक्रमण केले पन्नास किलोमीटर, हे ताबडतोब काढून टाका. हा निकाल लागला एक फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
आजपर्यंत महापालिकेने साधी नोटीस पण दिली. दुसरा निकाल लागला हा जैन संचलन तळाचा. परवा त्यांनी कटकारस्थान केलं की जल जलतरण करायचा काढायचं नाही, नदीतून रस्ता काढायचा. काय नदीमध्ये भराव टाकायला सुरुवात केली. मी त्यांना जरा कडक शब्दामध्ये सांगितलं, ते बंद करा, नाहीतर तुम्हाला फटके बसतील. माझ्या भावांनो, याच्यामध्ये तुम्ही सगळे पत्रकार आहात, शहराचे खरान खरा तुम्हाला माहिती आहे. याच्यामध्ये माझा काय स्वार्थ आहे?
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. रशिया येथील नदीपात्रात बुडून मृत्यू झालेल्या जळगाव जिल्ह्यातील तीन विद्यार्थ्यांचे मृतदेह गुरुवारी सायंकाळी मुंबईत आले. त्यानंतर शासकीय कार्यवाही पूर्ण करून ते त्यांच्या नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात आले आहे. रशिया येथे वैद्यकीय शिक्षणासाठी गेलेल्या जिया फिरोज पिंजारी वय वीस, जिशान अशफाक पिंजारी वय वीस, दोन्ही राहणार अंमळनेर, तसेच हर्षल अनंतराव देसले वय एकोणवीस राहणार भडगाव या तीनही विद्यार्थ्यांचा चार जून रोजी रशियातील वोल्खोव नदीत बुडून मृत्यू झाला होता. सर्व शासकीय सोपस्कार पूर्ण करून गुरुवारी सायंकाळी तिघांचेही मृतदेह नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात आले. मृतदेह येताच नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला होता. नातेवाईकांसह परिसरातील नागरिकांच्या डोळ्यातून देखील अश्रूंचा बांध फुटला होता. तर तरुण वयातच डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या तरुण विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली. शुक्रवारी सकाळच्या सुमारास त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
ब- बोलका स्वभाव होता, अं, गोड स्वभाव होता. लहानपणापासून आम्ही सोबतच होतो आणि मी- मित्रांमध्येच राहायचा खूप. असं फिरण्याचा छंद होता त्याला. अभ्यासात पण हुशार होता. चांगले म्हणजे मोठं ध्येय होतं, स्वप्न होतं त्याचे, तेच पूर्ण करण्यासाठी गेला होता रशियाला. येणार होता आम्हाला भेटायला आता ऑगस्ट मध्ये.
काही सांगितलं होतं त्याने, कधी येणार होता, काय येणार होता भेटायला?
ऑगस्ट सव्वीस ऑगस्टला येणार होता. आम्ही सोबत परत फिरायला जाणार होतो. आताच फोन आला होता, एकतीस तारखेला आमचं बोलणं झालं होतं फोनवर.
मी हर्षलचा काका आहे. हर्षलच्या जाण्याने आमच्या परिवारावर जे दुःख कोसळलेलं आहे ते आम्ही सांगू शकत नाही. गेल्या अकरा दिवसापासून हर्षल येणार येणार येणार, घरात काय गावात सगळ्याच परिसरात उत्सुकता निर्माण झाली होती. परंतु अकराव्या दिवशी हर्षल आमच्या जवळ आला. आताच तो विसावलेला आहे.
परिवार कसा सांभाळता येईल, आता आमचं पुढचं ध्येय तेच आहे. तसेच आम्ही सगळे आपले परि मित्र परिवार, प्रशासक, अधिकारी, सगळं काही रशियातील सगळं जो आम्हाला स्कोप दिला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. उशिरा का होईना पण हर्षल आमच्यापर्यंत आला.
रशियामध्ये कुठल्या शिक्षणासाठी गेला?
M B B S doctor M B साठी तो पहिल्याच वर्षाला होता या वर्षी, पण देवान काय घात झाला त्याचा.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. शहरातील चोरीस गेलेल्या मोटरसायकल चोरी प्रकरणी मालेगावच्या अट्टल चोरट्यास शहर पोलिसांनी सापळा रचत सुरत बायपास महामार्गावरून अटक केली आहे. त्याच्याकडून चोरी केलेल्या मोटरसायकलसह अन्य दोन मोटरसायकल अशा एकूण तीन मोटरसायकलसह सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल शहर पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस स्टेशन येथे अट्टल चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहम्मद तय्यब अब्दुल हमीद, वय सत्तावीस वर्ष, राहणार मालेगाव असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. त्याने अजून किती ठिकाणी मोटरसायकल चोरी केल्या याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या नेतृत्वात शहर पोलिसांच्या पथकाने केली आहे.
नमस्ते. ग्यारह तारीख को धुले शहर पुलिस स्टेशन के अंडर हमारा जो जेल रोड की नियर बाई एक मोटरसाइकिल चोरी हुआ था, तो उसका जो कंप्लेंट है हमको कल आया था तेरह तारीख को. हमने कल तेरह तारीख को हमने दर्ज किया था कंप्लेंट. और उसके बाद हमारा धुले शहर पुलिस स्टेशन का जो डी बी स्टाफ है एंड उसका पी ए धीरज महाजन, तो वो सारे उसको डिटेक्शन के काम में लग गया. तो उसमें हमने जैसे ही हमको सी सी टी वी फुटेज वगैरह वो देखने के बाद हमको ये इन्फॉर्मेशन, उसका जो आरोपी है उसका नाम वगैरह पता चल गया. फिर उसके बाद उसने बाइक कहाँ पे डंप किया वो भी पता चल गया. तो उसमें हमने बाइक को भी रिकवर किया एंड फिर आरोपी को भी अरेस्ट किया. फिर जब आरोपी को अरेस्ट करते समय हमको उसके साथ और जो गुना गुने में जो चोरी हो गया उसके ऊपर गुना दाखिल है, वैसे हमको दो मोटरसाइकिल भी मिल गया. तो अभी तक हमारा तीन मोटरसाइकिल उससे हमने रिकवर किया. तो ये पूरी कार्रवाई के लिए मैं P A Dheeraj Mahajan and उसका जो पी एस I and उसका डी बी स्टाफ है उसको शुभेच्छा देता हूँ. एंड पूरी कार्रवाई के अंडर हमारा S P sir and additional S P sir की गाइडेंस के अंडर हुआ है.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
युवा सेना प्रमुख तथा आमदार माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहर युवा सेनेच्या वतीने एकविरा देवीची महाआरती करण्यात आली आहे. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून महाराष्ट्रातील जनतेची सेवा हो, अशी प्रतिक्रिया युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी यांनी व्यक्त केली आहे. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहर युवा सेनेच्या वतीने आदित्य महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. याच आठवडाभरात आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक यांसह विविध उपक्रम आठवडाभर राबवले जातात. त्याच माध्यमातून खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवीची देखील महाआरती करण्यात आली आहे. या प्रसंगी युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांचा आज तेरा जून रोजी वाढदिवस आहे आणि धुळे जिल्हा युवा सेना दरवर्षाप्रमाणे याही वर्षी युवा हृदय सम्राट आदित्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सप्ताहाचं आयोजन करत असताना या सप्ताहाच्या आयोजनामध्ये सर्व सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक असे सर्व उपक्रम या ठिकाणी सप्ताहात राबवले जात असतात. पूर्ण जिल्ह्याभरामध्ये सर्व पदाधिकारी तिथे त्याच्या पद्धतीने कार्यक्रम करत असतात. त्याचाच आज पहिला दिवस आज पहिला दिवस आई एकविरा मातेच्या आरतीपासून सुरुवात करण्यात आली. आदित्य साहेब लवकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी आज एकविरा मातेची या ठिकाणी आरती करण्यात आली. त्यानंतर जुन्या धुळे इथं गण खुनी गणपती मंदिर येथे दंतचिकित्सा शिबिर आणि नेत्ररोग निदान शिबिर या त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी पदाधिकारी जयेश फुलपगारे आणि शुभम फुलपगारे यांनी त्या शिबिराचं, आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. याच पद्धतीने पूर्ण हा सप्ताह रोज दोन ते तीन कार्यक्रम शहरात पण आणि ग्रामीण भागात पण राबवले जाणार आहेत. आदित्य साहेबांचं एक स्टेटमेंट आहे की माझ्या वाढदिवसानिमित्त कोणी बॅनर लावू नये, सर्वांनी सर्व त्या पैशाने सामाजिक उपक्रम सर्वसामान्य जनतेला डायरेक्ट कसा फायदा होईल त्या पद्धतीने त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी काम युवा सेनेने करायचं आहे आणि त्याचाच आज या युवा सेना धुळे जिल्हा या ठिकाणी काम करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. सुनेत्रा अजित पवार यांची राज्यसभेच्या खासदारपदी बिनविरोध निवड झाल्याने धुळ्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रदेश सरचिटणीस इर्शाद जागीरदार यांच्या नेतृत्वात जल्लोष केला आहे. शहरातील झाशीराणी पुतळा चौकात असणाऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यालयाजवळ पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढा भरवत जल्लोष साजरा केला आहे. यावेळी अजितदादा पवार तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, रवींद्र आगाव, राजेंद्र चितोडकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तरी आमचे नेते इर्शादभाई जागीरदार यांच्या सूचनेनुसार जशी आम्हाला माहिती मिळाली की ताई बिनविरोध झाले आहेत, तर आम्ही धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आनंद उत्सव साजरा केलेला आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारीसह सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मराठा समाज आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळ्यात सकल मराठा समाज रस्त्यावर उतरला असून मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या तात्काळ मान्य करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी सकल मराठा समाज एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची तातडीने अंमलबजावणी करावी याकरिता आठ जूनपासून मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. मात्र शासनाच्या आश्वासनानंतर त्यांनी शासनाला एक महिन्याची मुदत देऊन तुर्तास उपोषण मागे घेतले आहे. सरकार दिलेल्या मुदतीत मागण्या करणार की पुन्हा एकदा राज्यात मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटणार ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या प्रसंगी सकल मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोज जरांगे दादा पाटील यांनी आपलं उपोषण चालू करून आज पाचवा दिवस उजडलेला आहे, परंतु आजपर्यंत शासनाने त्याची दखल घेतलेली नाही. याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आणि धुळ्यातसुद्धा आता तीव्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. आमची मागणी आहे की शासनाने जो मागे शब्द दिला होता सगळे सोयरे आरक्षण आम्ही देऊ, हे मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं, पण त्याची आजपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. आणि जर मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका झाला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा पेटून उठेल. त्या बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे दादा यांच्या विरुद्ध अपेक्षार्थ पोस्ट चालू आहे, त्या त्वरित थांबल्या पाहिजे, नाही तर महाराष्ट्रात वातावरण चिघळणार आहे. आमची धुळे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांना विनंती आहे की तुम्ही धुळ्यामध्ये ब्याऐंशी हजार कुणबी दाखले सापडलं असं जाहीर केलं होतं, परंतु त्याचं आजपर्यंत काही वाटप झालेलं नाही आहे. तर ही गोष्ट अतिशय गंभीर आहे. आम्ही शासनाला आणि जिल्हाधिकाऱ्यांना परत या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, जर तुम्ही चार दिवसात जर हे काम सुरू नाही केलं तर धुळ्यामध्ये कलेक्टर क- साहेबांच्या विरोधात आम्ही आमरण उपोषणाला बसू आणि मनोज दादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सतत आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण सुरू करणार आहे, याची जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाने नोंद घ्यावी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.